Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
येत्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा करणार आहे. काही जणांकडून पुतळ्याचे राजकारण सुरू आहे. प्रशासकांकडून भूलथापांचे काम सुरू आहे. काही झाले तरी आम्ही लोकवर्गणीतून पुतळा उभा करणार आहोत, अशी माहिती जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष विशालभाऊ शिंदे, वीर कुदळे, शिवाजीराव चोरमुले, अर्जुन माने, नितीन झंवर, प्रकाश मिरजकर, अमोल पडळकर, वरदराज शिंदे, दीपक मेथे पाटील, नंदकिशोर बसुगडे, प्रकाश रुकडे, सुभाष देसाई उपस्थित होते. पाहुयात वैभवदादा शिंदे काय म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टा शहरामध्ये उभा राहावा हे संकल्पना आणि स्वप्न स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचं होतं. परंतु शिंदे साहेबांचं 17 जून 2019ला अचानक निधन झालं आणि मग यानंतर हा पुतळा उभा राहावा ही शिंदे साहेबांची संकल्पना होती. याला पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून पुन्हा या समितीमध्ये विशालभाऊ शिंदे यांना अध्यक्ष केलं आणि मग छत्रपती शिवाजी चौकामध्ये असलेली जागा ही महसूल खात्याची आहे. ही जागा आपल्याला नगरपालिकेकडे वर्ग करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. या दृष्टीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनं झाली. आदरणीय जयंतराव पाटील साहेबांच्या मध्यस्थीनं हा प्रश्न मिटला आणि नगरपालिकेच्या नावावर थोड्या दिवसांनी ही जागा झाली. आणि यासाठी खासदार धैर्यशील दादा माने यांच्याकडं समितीच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं या पुतळ्यासाठी मदत व्हावी अशी इच्छा आम्ही व्यक्त केली होती. त्यांनी नगरविकास खात्यामधलं वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून 11 लाखाची तरतूद केली आणि वर्क ऑर्डर काढण्यासाठी 5-6 महिने थांबावं लागलं. अनेक वेळेला प्रशासकाला सांगून, तोंडी सांगून, लेखी देऊन याकडं प्रशासकाचं अजिबातच लक्ष नाही. प्रत्येक वेळेला उडवा उडवीचीच उत्तरं प्रशासकाकडनं मिळाली. जर त्यांनी 6 महिन्यामागच ही वर्क ऑर्डर काढली असती तर हे कंपाऊंड वॉल पूर्ण होऊन पुढचं बगीच्याचं काम झालं असतं. आत बुरुज वगैरे काय करायचं त्याचं काम आपण सुरुवात केली असती. चबुतऱ्याचं काम नगरपालिकेकडे आहे. हे नगरपालिका आता सांगायला लागले की आम्हाला हा ठरावच रद्द झालाय. असा ठराव कधी रद्द होईल का हे उत्तर खरं म्हणजे प्रशासकानं देणं आवश्यक आहे. एकदा झालेला ठराव, हा ठराव रद्द करायचा असेल तर काउन्सिलनं हा ठराव रद्द करावा असा ठराव झाला पाहिजे, तर ठराव रद्द होऊ शकतो. यामुळं प्रशासक सुद्धा नक्कीच योग्य उत्तर देत नाहीत. परंतु हा पुतळा आम्ही आष्टेकरांच्यासाठी, खरं म्हणजे आष्टेकरांच्या सर्वांच्या वतीनं लोकवर्गणीतनंच हा पुतळा या ठिकाणी बांधणार आहे. ज्याला कोणाला इच्छा आष्टेकरांची असेल त्यांनी या पुतळा समितीचं खातं जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहे. या समितीचे अध्यक्ष विशाल भाऊ खाते नंबर वगैरे सर्व आपल्याला देतील. ज्याला कुणी निधी द्यायचा आहे त्यांनी जिल्हा बँकेमध्ये जमा करावा अशी इच्छा व्यक्त करतो. आणि 19 फेब्रुवारीला येणाऱ्या पुढच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हा पुतळा या ठिकाणी नक्कीच उभा राहील, यात तीळ मात्र शंका नाही. या पुतळ्यासाठी आणखी काही निधी लागला तर तो आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी यांनी देतो असं मान्य केलंय. त्यामुळं पुतळ्याला सुद्धा कुठलाही निधी कमी पडणार नाही. पण काही जण यामध्ये काहीच काम नसताना हे आम्हीच केलं हा श्रेयवाद कृपया आष्ट्यातल्या काही नेत्यांनी थांबवावा. कारण हा पुतळा हा आष्ट्यातल्या नागरिकांनी उभा केलेला पुतळा असणार आहे. यामुळं अशा पद्धतीनं लोकांच्या पुढं काहीतरी जाऊन सांगायचं आणि हे सगळं मीच केलं मीच केलं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. कारण मूळ संकल्पना शिंदे साहेबांची जी 38 वर्षांना ही संकल्पना पूर्ववत करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि 38 वर्षांना समितीची स्थापना झाली आणि त्यानंतर आता हा पुतळा शिंदे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकत्रित मिळून सर्व पक्ष गट तट बाजूला ठेवून या पुतळा उभारणीमध्ये सहकार्य करावं अशी मी विनंती या ठिकाणी करतो.